आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि नवनिर्माणच्या वतीने दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी रत्नागिरी जिल्हा मराठी साहित्य संमेलन रत्नागिरी येथे होणार असल्याची माहिती नवनिर्माणचे चेअरमन तथा साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष अभिजित हेगशेट्टे यांनी दिली आहे.
हं. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि नवनिर्माण शिक्षण संस्था रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरी येथे रत्नागिरी जिल्हा मराठी साहित्य संमेलन येत्या बावीस नोव्हेंबर रोजी होत आहे. महाराष्ट्राचे भाषामंत्री नामदार उदयजी सामंत यांच्या मतदारसंघात आणि यांच्या जिल्ह्यात होणाऱ्या साहित्य संमेलनाला मराठी भाषा अधिक विकसित करणे, अधिक प्रगल्भ करणे, अधिक संवर्धन करणे यासाठी या साहित्य संमेलनाची जबाबदारी खूप मोठी आहे. या साहित्य संमेलनाचे उद्घाटन नामदार उदय सामंत यांच्या हस्ते होत आहे आणि त्याचबरोबर या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर राजन गवस अध्यक्षपदी आहेत. स्वागताध्यक्ष म्हणून मी आहे. त्याचबरोबर मधुमंगेश पद्मश्री मधुमंगेश कर्णिक यांची उपस्थिती लाभणार आहे. साधनाचे संपादक विनोद शिरसाट हे येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ हे याचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्र प्रतीक मुणगेकर हे सायंटिस्ट यावेळेला येणार आहेत. आणि सर्वाधिक महत्त्वाची अशी यातली की रत् रत्नागिरीची कन्या <clears throat> Shri Gauri Sawant ही विशेष तिची उपस्थिती या साहित्य संमेलनामध्ये लाभणार आहे आणि तिची एक प्रकट मुलाखती यावेळेला आहे. या साहित्य संमेलनात विविध विविध परिसंवाद आहेत. त्याच्यात त्याच्यात सॉरी ते
रत्नागिरी येथे होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाची काय असेल रूपरेषा याबाबतची सविस्तर माहिती स्वागत अध्यक्ष अभिजित हेगशेट्टे यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
हां डिजिटल युग आणखी साहित्यिक चळवळ, युवा आणि मराठी साहित्य नवी पहा नवी वाट, एकविसाव्या शतकातील अभिव्यक्ती व्यवहार आणि साहित्य असे परिसंवाद आहेत. आणि त्यातील सर्वाधिक एक महत्त्वाचा परिसंवाद आहे आणि तो म्हणजे संगमेश्वरी कोकणी मुस्लिम बोली आणखी भाषा आणि संस्कृती, तरी असे प परिसंवाद आहेत. या परिसंवादात सर्वाधिक जास्तीत जास्त जिल्ह्यातल्या लोकांनी सहभाग घ्यावा अशी या निमित्ताने विनंती करतो. या साहित्य संमेलनानिमित्ताने <clears throat> जिल्ह्याची एक स्मरणिका निघणार आहे. त्याच्यात जिल्ह्यातले सर्व साहित्यिक यांनी सहभाग घ्यावा, आपली कविता, लेख, निबंध, ललित त्यात द्यावं असं एक आव्हान करतो. आणि दुसरं त्याचबरोबर निबंध स्पर्धा आणि कविता स्पर्धा या संपूर्ण जिल्ह्यात आम्ही घेतो आहे. त्या अनेक महाविद्यालयातून त्या होत आहेत. त्याच्यात या मुलांनी आमच्या भाग घ्यावा आणि त्यांनी ज जिल्ह्या ह्या जिल्ह्याच्या संमेलनातही सहभागी व्हावं असं या निमित्ताने सांगू इच्छितो. यातील सर्वाधिक महत्त्वाचा भाग असा की या साहित्य या साहित्य संमेलनानिमित्ताने जी मुख्य साहित्यनगरी आहे तिला चरित्रकार धनंजय कीर साहित्यनगरी असं नाव दिलेलं आहे. आणि जो दुसरा व्यासपीठ आहे त्याला रत्नागिरीचे अत्यंत प्रथितयश गझलकार बज्जी बदिउज्मा खावर यांचं नाव दिलेलं आहे. Thank you.
Marathi साहित्य संमेलनाची सर्व तयारी सुरू झाली असल्याचे स्वागत अध्यक्ष अभिजित हेकशेट्टे यांनी सांगितलं.
आणि त्याच्यातले पाच जण सिलेक्ट होऊन ते संमेलनाच्या ठिकाणी त्यांना बोलवण्यात येईल आणि तिथे त्यांना फेलोशिप म्हणजे तिथे त्यांचा सन्मान करण्यात येईल. ही निबंध लेखन स्पर्धा. तर निबंध लेखनचं कोणाकडे जाऊ दिल्या?
संदीप कांबळे. संदीप कांबळे.
संदीप कांबळे. तर निबंध लेखन स्पर्धा जी आहे तर ती स्पर्धा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.